9-10 हजार गुतवायचे आणि 50 लाख रुपये घ्यायच्यात.
50 लाख. हो हो, चालते चालते.
झाला का नाही आनंद?
हा हा.
आता तू झाली लखपती.
ए करण्या, काल दिवसभर कुठे गेलता रे, दिसला नाही?
अहो पाहुण्यांच्या घरी गेलतो. दादा काय सांगू तुम्हाला, काय कायची नशीब काय असतात राव.
का रे, काय झालं?
अहो आमच्या पाहुण्यातला एक पाहुणा मिळाला, त्याला इन्शुरन्स मध्ये त्याच्या घरच्यांना 1 कोटी मिळाले.
हा. आईला भारीच की राव.
बाप मिळाला आणि पोरं करोडपती झाली.
हा आईला खरंय की राव. हा आईला करण्या, आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे राव. म्हणजे कसं आपण बी 1 कोटी भर रुपयाचे मालक झालो पाहिजे ना.
अहो पण आपण 1 कोटीचे मालक व्हायला कुणाच तरी इन्शुरन्स काढला पाहिजे, वारीसदार म्हणून आपली नाव लावली पाहिजे. मग तो मेल्यानंतर पैसे आपल्याला भेटतील. कोण असं गाईवर आहे जो जाईन आता.
आईला ते पण खरं राव. होय करण्या, आपला बांड्या, बांड्या आहे की.
हा. भांड्या आयला.
हे बघ, बांड्याचं लग्न होत नाही त्यामुळे ते टेन्शन मध्ये असते आणि अलीकडे अलीकडे सारखे दारू प्यायला लागले.
हा. हा.
मला नाही वाटत ते आता लय दिवस जगन म्हणून.
बरोबर आहे.
आपण जर त्याचा इन्शुरन्स काढला तर?
golu dada तुम्ही म्हणता त्याचा इन्शुरन्स काढायचा आहे, पण त्या इन्शुरन्स साठी 9-10 हजार रुपये लागतात इन्शुरन्स काढायसाठी, कळलं का?
हा. अरे मग 9-10 हजारच लागतेत ना.
हा. पैसे आणायचं कुठं मग?
अरे मग बघू त्याच्यासाठी करू काहीतरी. हे बघ, माझ्या डोक्यात आहे ना एक आयडिया आहे.
हा.
एक माणूस आहे माझ्याकडे.
आहे का?
हा तो आहे ना 9-10 हजार रुपये खर्च करीन.
मग चला ना काढू लवकर, मग काढला की आपल्याला 1 कोटी मिळेल.
आहे का नाही?
हा, चला मग इथं बसून काय होणार आहे?
चल बघ लगेच.
हो golu dada मी काय म्हणतोय, त्या भांड्याचा इन्शुरन्स काढण्याच्या ऐवजी तुमच्या आजीचा जर इन्शुरन्स काढला तर लवकर आपल्याला पैसे भेटतील, कारण आजी आता म्हातारी झाली.
काय रे? काय? हे करण्या, माझ्या आजीचा इन्शुरन्स काढायच्या ऐवजी तुझा जर इन्शुरन्स काढला तर मग तू मेल्यावर तुझे पैसे मला भेटते ना इन्शुरन्सचे नाही.
हा. golu dada असं नका ना बोलू राव.
मग माझ्या आजीला मारतो का? अरे माझी आजी अजून 50-50 म्हाताऱ्याला खपवल्याशिवाय जाणार नाही. अरे ती कमच कम ना 10-15 वर्ष तरी जगत असती आरामशीर.
काय बोलता? मग ते भांड्या कस काय म्हणेल?
अरे हे बघ, बांड्याचं लग्न होत नाही म्हणून बांड्या टेन्शन मध्ये आणि ते दारू पिते.
हा.
त्याला आहे ना आपण अजून दारू पाजायची.
आयला. अच्छा आयला.
मग अजून दारू पाजली त्याला आपण, मग ते अजून टेन्शन मध्ये येईल आणि मरण.
हा.
ते म्हणजे असं आहे 10-15 दिवसाच्या आत मरायसारखं आहे.
आयला मग आपल्याला 1 कोटी भेटणार होय. मग ते 9-10 हजार रुपयाचा पैसा बंदोबस्त केला पाहिजे ना, इन्शुरन्स काढायचा ना त्याचा.
चल ना मग तिकडे चालू ना. चल चल. हे बघ शितले, फायद्याचा व्यवहार आहे.
हा.
तू फक्त इन्शुरन्सचे पैसे द्यायचे. कसं आहे माहिती आहे का, दारूचा खर्च आमचा आणि इन्शुरन्सचे पैसे तुझे. एकदा का इन्शुरन्स भेटला त्यातले कसं माहिती का 50 लाख तुला आणि 50 लाख आमच्या दोघात.
पण काय गॅरंटी तो 15 दिवसात गचकलच?
अग 15 दिवसाच्या आतच गचाकणार तो, माझी गॅरंटी. बघ त्याच्या दारात आहे ना दारूचा टँकरच आणून उभा करतो बघ. त्याला जेवणाच्या ऐवजी ना सकाळी दारू, दुपारी दारू, संध्याकाळी दारू, त्याला निसता दारूतच बुडून मारतो बघ.
हा, मग एकदा का ते गचकला मग पैसे आपल्याला भेटलेच म्हणून तर मग.
अरे चालतंय मग देते पैसे. हा हा तू काढ इन्शुरन्स, देते मी पैसे तुला.
देते ना? हो. कधी देते?
थोड्या वेळाने ये.
बरं ठीक आहे चालेल. करण्या चल.
शितले, 9-10 हजार गुतवायचे आणि 50 लाख रुपये घ्यायच्यात.
हा 50 लाख. हो हो चालते चालते.
झाला का नाही आनंद?
हा हा
आता तू झाली लखपती. आईश बीश कशी आरामात जगशील का नाही?
तर तर तर
चला.
50 लाख.
ए दुसऱ्या थांब थांब थांब.
काय रे?
ए दुसऱ्या, तुला असं काय गंभीर आजार वगैरे आहे का रे?
गंभीर आजार?
हा.
नाही बाबा, मी निरोगी डायरेक्ट, एक पण आजार नाही मला.
होय. हो, वा वा चांगलं आहे बर का.
एकदम ठणठणीत. काय रे बाबा, काय विचारतो असं? काय स्कीम बीम आहे गावात?
नाही नाही स्कीम वगैरे काय नाही, असंच विचारलं आपलं रे.
हा, मला वाटलं स्कीम बीम आहे. नाही तर स्कीम बीम असली ना तसं मी आजारी पडायची नाटकं करू शकतो.
होय का?
हा.
बरं बरं असेल तर काय सांगेन तुला, जा आता काय नाही.
हा, चालेल.
हा चल.
ओ golu dada, त्याला काय विचारलं?
अरे karnya, बांड्या मिळाल्यावर जे 50 लाख रुपये भेटणार आहेत त्यातले 10,000 रुपये परत इन्व्हेस्टमेंट करायचे, त्यासाठी दुसरा कोणतरी माणूस लागेल ना. दूर की सोच रे बिझनेस मध्ये.
golu dada, अहो तुमचं डोकं नाही तिथं लय चालतंय, लय आयडिया लागला राव.
नाही.
एक नंबर आयडिया लावला राव.
चल.
चला ओ भरा लवकर.
हे बांड्या पी.
ए,
काय यार, तुम्ही खरे माझे जिगरी मित्र आहे यार तुम्ही. भाऊ गोळ्या, तुम्ही खरा जिगरी. अरे तुम्ही दोघं मला 1.5 महिना झाला दारू पाजताय.
आ?
कोणी दारू पाजताय? खरंच तुम्ही माझे मित्र आहेत यार. ही दारू पेली ना दारू, तर मी माझ्या जीवनातला आहे का दुःख विसरून जातो सगळं.
हा. होय.
मला एकदम असं हवेत उडल्यासारखं होत आहे.
अरे बांड्या, तुला दुःख विसरण्यासाठी नाही रे, तुला मरायसाठी कोरी दारू पाजतोय आम्ही.
कोण मेले गावात?
ए
कोण मेले गावातलं?
कोणच नाही.
अरे बांड्या मर लवकर, आम्हाला 1 कोटी मिळणार आहे इन्शुरन्स ते.
काय धान्याची कुटी कुणाकडे आहे? धान्याची कुटी माझ्या घरी तर नाही. धान्याची कुटी
अरे तू पे, तुला कोण नाही म्हणलं, पे बाबा.
मी पितो, मी पितो, मी नाही पुढं बघत.
पी ना.
1.5 महिना झालाय कोरी दारू पाचतोय तरी मारा नाही हो बाबा.
हा ना.
golu dada द्या लवकर अजून, द्या त्याच्या हातात.
ए बांड्या धर. बांड्या.
golu dada मिळालं काय? बघा बरं, चेक करा.
ओय, अरे जिवंत आहे, मेलं नाही अजून हे.
काय नाही या बाबा, एक मारा ना काय होईना खाली. अरे
golya karnya मेला वाटत.
अगं कशाचा मी आलाय, जिवंत आहे अजून.
काय तू काय बोलला होतास?
हा. काय?
10,000चा इन्शुरन्स कर, 15 दिवसात तो मरल. हा तुला 50 लाख मला 50 लाख असलं काय काय बोलला होतास?
अगं बाई, अगं मग अजून दारूच पाहिजे ना त्याला. आणि तुझी कुठे 10,000ची अगरबत्ती लावती का? हा? इथं नुसता दारूचा खर्च 25,000 रुपये झालाय माझा, समजलं का?
मला काय सांगू नको. मला आता एकतर 50 लाख दे, नाहीतर माझं मला 10,000 दे.
अगे नाही देत जा तुझे 10,000 आणि तुझे 25 50,000. अगं तुझ्याकडून 10,000 घेण्यापेक्षा मी जर त्याला 10,000चा खर्च केला असता ना इन्शुरन्स साठी तर ते परवडलं असतं मला.
मला काय सांगू नको, मला माझे पैसे दे.
कुठे आहेत माझे 50 लाख रुपये?
ए या शितलीकडे, शितलीकडे,
ए मी नाही, मी नाही, ह्या
कुणी घेतले?
शितली.
दोघांनी, ह्या दोघांनी, ह्या दोघांनी.
ए सुंदर मुली शिवाय पैसे 50 लाख, ए 50 लाख रुपये द्या माझे.
ए शितले, 50 लाख घ्यायचे तू आणि पळून गेली काय?
ए 50 लाख रुपये द्या माझे. कुणी घेतले 50 लाख रुपये?
ओ golu dada चला, हे प्याले हे आपल्याला झटकीत.
ए 50, ए अरे माझे 50 लाख रुपये. ए थांबा, चोर चोर धरा, कोणी पकडायला? चोर चोर,
ए शीतले, अरे ते आवाज येतोय बांडे, ऐक की काय म्हणतोय तो.
याला त्यो काय त्याच्या नादात
ए चोर चोर.
ए बंडू, अरे त्या शीतलीला का चोर म्हणतो? ती काय चोरटी होय रे?
सरपंच, 1 कोटीचा मालक आहे आपण, 1 कोटीचा.
तू ना?
आणि त्यातले आहे का 50 लाख शेतली ना चोरले तर माझे.
हा नाही बंडू, तो हा 1 कोटीचा मालक बरोबर आहे बाबा.
हा
आता तो पियालाय मानल्यावर काय 1 कोटीचा नाही, तो 10 कोटीचा मालक होशील.
हा हा ए
आणि तिने 50 लाख चोरल्यात ना तुझे, मी तिला आहे ना आणून द्यायला सांगतो. तू आता काय कर माहिती आहे का, घरी जा.
हा घेईन ना मी 50 लाख घेणार माझे मी.
अरे बांडे, अरे पियालाय मोकार.
ए पकडा तिला, पकडा.
काही डोक्याला ताप झालाय माझ्या.
ए चोर,
पेलंय मरणाचं, काय करू आता मला.
ए चोट्टे थांब. ए चोर, ए चोट्टे,
ओ golu dada हे पांडे आले.
अरे बघ इकडे कुठे, इकडे पळ नाही.
50 लाख येते काय?
चला
कोण दोघ? ए तुम्हाला चोर दिसले का रे?
इकडे गेले इकडे.
हा इकडे गेले.
इकडे. ए, अरे एक चोर आहे ते, चोट्टे हो, 50 लाख द्या माझे. चोर, चोर. ए, धरा यांना कुणीतरी, ए, चोट्टे हो. बाय, 50 लाख रुपये द्या, ए, चोर हो. आता का चोर लपून चालले, चोट्टे हो, चोर हो.
हो हो, थांबा.
हा?
बंड्या का चोर चोर म्हणाले तुम्हाला काय झालं?
काय नाही बायको, तू चल आपल्या घरी. ते काय बेवड आहे, पियलाय ते.
ए चोरट्या, 50 लाख रुपये दे माझे, चल 50 लाख रुपये दे.
हो, कसले 50 लाख रुपये मागायला? ए काय?
बायको तू चल घरी आपले.
आओ आओ,
ए 50 लाख रुपये दे. ए तुला काय माहिती नाही, पण दे तू गप्प बोल नको. ए 50 लाख रुपये दे. हा?
ओ थांबा तुम्ही, आज ना ह्याच्याकडे बघतच असते. तुझं ना मुस्कटच फोडत असते.
अशी कशी,
कसले 50 लाख रुपये पाहिजे रे तुला?
अगं अशी कशी चोट्याची खानदान आहे तुमची? हा?
नीट बोल, नीट बोल, तुला सांगून ठेवायले.
लोकांचे पैसे पुरवण्यात काय तुम्हाला?
कधी घेतलं रे तुझे पैसे? तू काय जहागीरदार लागून गेला का तुझ्याकडे 50 लाख रुपये यायला?
ए 1 कोटीचा मालक आपण.
ए अरे मांदा, ए मांदा, ए
कवडी तरी आहे का तुझ्याकडे फुटकी?
काय फुटके,
ए बायको चल तू घरी. कशाला
ओ थांबा, आज बघतच असते मी याला.
काय 50 लाख रुपये माझे.
लय झालंय बर का तुझं.
ए मांदा, अरे तो पियालाय, त्याच्या कुठं नादी लागते तू?
अहो दे.
अहो, मग त्याला कळायला नको का? कधी बी उठसूट काय बी बोलतो. माझ्या नवऱ्याला बोलायला लागलाय तो. सरळ सरळ माझ्या नवऱ्यावर चोरीचा आरोप करतोय तो. माझ्या नवऱ्याला काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
अगं बायको तू चल ना घरी, कशाला उगाच वाद घालती.
थांबा तुम्ही.
ए बांड्या, कशाला त्यांना काय म्हणतो रे चोर?
काय काय <laughs> सरपंच तुम्ही पुन्हा आले होय अजून?
हा आलो, पुन्हा आलो मी.
अहो माझे माझे 50 लाख रुपये घेतले त्यांनी, 50 लाख रुपये.
हाय का? हा काय लय जहागीरदार लागून गेला, ह्याच्याकडे 50 लाख रुपये असे पडलेले असायला घरी.
एका कोटीचा मालक आहे आपण.
ए मांदा मांदा, ए ए ए हाय हाय हाय. ए बंडू शेठ आहे ना, बंडू शेठ 1 कोटीचा मालक आहे.
मग
मागाशी ना मागाशी ते शितली 50 लाख रुपये घेऊन गेली. आता ही 50 लाख किती झाले? 50 आणि 50. बंडू शेठ 1 कोटीचा मालक आहे.
हा
बंडू शेठ 1 कोटी कुठून आले हो तुमच्याकडून?
अगं बायको चल घरी, तू ऐक माझं.
आज थांबा, ह्याला बघतेच मी, त्याच्याशिवाय सुट्टीच देत नाही.
काय बघणार आहे मला?
अगे प्याले ते ते प्याल्याच्या नादात काही बराळात आहे.
हा
अहो, मग इतकं बोलायचं असतं का काय बाई ते? आता चोर म्हणायला लागला डायरेक्ट.
हाय चोर, चोराला चोरच म्हणणार ना, का चोराला राजा म्हणणार नाही, चोराला शिपाई म्हणणार
बंडू शेठ, आओ बंडू शेठ, मी
तू नीट राहा
नाही.
आओ मांदा
बरं का बंड्या, तुला
हा काय
थांब.
सांगते मी.
ए अरे मांदा थांब.
मारते का मला? हा हा काय
ए अरे बंडू शेठ, मी काय विचारतोय, अहो तुमच्याकडे 1 कोटी कुठून आले चोरी जायला?
सरपंच, त्याचं काय झालं माहिती का?
हा
हे तिघांनी आहे का तिघांनी माझ्या नावावर आहे ना 1 कोटीचा इन्शुरन्स काढला, 1 कोटीचा.
शेती
ए मी कधी काय बोलायला लागलास?
ऐकून घे ना, एक गोळ्या करण्या होत्या आणि ती शितली होती.
हा
म्हणजे ह्यांचा आहे ना मला पाजून मारायचा प्लॅन होता. म्हणजे मी एकदा काय मेलो ना मग 1 कोटी भेटणार आणि मग हे दोघं 50 लाख घेणार आणि ती शितलीला 50 लाख देणार. तर काय झालं सरपंच माहिती का, मी मेलाच नाही.
अच्छा अच्छा.
तरी म्हणलं अरे माझे मित्र एवढे माझ्यावर उदार कसे काय झाले? मला रोज दारू पाजली हो सरपंच 1.5 महिन्यानी, आणि कोरी पाजली कोरी.
मांदा, कळलं का तुला काय आता? ते जे बोंबलत होता ना ते खरंच बोंबलत होता. तरी मी म्हणतोय 50 लाख 50 लाख हा असं काय बोलतोय? आता मला सांग, ह्यो यांनी असं कुठाने केलाय बघ. याचा इन्शुरन्स भरलाय आणि त्याच्यातून हा मिळाल्यावर 1 कोटी भेटणार. त्याचा इन्शुरन्स काढला ना, हे चांगलंच केलं. पण त्याला दारू पाजून त्याच्या मरणाची वाट बघत होते. हे चांगलं केलं का वाईट केलं सांग बरं तू.
कळणार ना आता त्यांना, ते घरी गेल्यावर चांगलं कळणार आहे, त्यांनी चांगलं केलं का वाईट केलं. चला तुम्ही आधी चला.
ए सरपंच मला पैसे दे, ते पैसे माझे.
आ कशाचे बंडू?
हा हा
तू काय कर माहिती का आता बाळा, तू आता सरळ घरी जा, जेवण कर, झोप.
हा
मी तुला घरी उद्या आलो ना की तुझे पैसे देतो.
हा
किती द्यायचे?
1 कोटी द्या मला.
हा तुला 1 कोटी देतो, पण कधी?
हा उद्या.
उद्या सकाळी.
हा मी घरी जाणार आता, आता झोपणार घरी जाऊन.
हा तू आता कुठे जाणार आणि काय करायचं? आणि डायरेक्ट घरी जाऊन झोपायचं, गावात बोलायचं काही नाही अजिबात.
नाही सरपंच माझं घर कुठे?
इकडं हा जा.
बरं बरं सरपंच द्या 1 कोटी दुसऱ्या दिवशी.
हा अरे अजून तू गेलाच नाही इथून, इथंच आहे तो. शांत घरी जा, जेव आणि झोप.
करण बाळा, हे आयडिया कुठून सुचली तुम्हाला?
हा. अहो सरपंच, मी नव्हतो गेलो तिकडे पाहुण्याच्या घरी. ते पाहुणा मेला ना, त्याला 1 कोटी भेटलं होतं.
हा,
हे गुरुदाला सांगत होतं, त्या गुरुदाला लावलं त्याचं डोकं मग.
म्हणजे त्या पाहुण्याचा इन्शुरन्स काढलेला होता.
हा.
हा, तरी मी म्हणलं तुमची एवढी काय डोके ना चालणार नाही काहीतरी बघितल्याशिवाय. आता तुम्ही काय करा माहिती का, माझ्या संगे ना घरी चला.
हा.
हा, चला घरी.
चला चला.